आरोग्य विषयक दूरचित्रवाहिनीचे सीईओ एस. कार्तिकेयन यांच्या हस्ते उद्घाटन. जिल्ह्यातून 69 दिंड्या जाणार, आरोग्य विभागामार्फत सेवा देणार. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी अंतर्गत शासनामार्फत श्री क्षेत्र पंढरपूरकडे महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरून लाखोच्या संख्येने वारकरी येत असतात. याकरिता शासनाने जिल्ह्यातून जाणाऱ्या व जिल्ह्याबाहेरून येणाऱ्या दिंड्यांना आरोग्य पथकाद्वारे उपचार व सेवा देण्यासाठी विशेष बाब म्हणून प्रत्येक दिंडीला आरोग्य दूतामार्फत आरोग्य सेवा देण्याचा संकल्प करण्यात आला आहे. या दिंडीला जिल्हा परिषद मुख्यालय कोल्हापूर येथून मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन, उपसंचालक आरोग्य सेवा डॉक्टर दिलीप माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश गायकवाड व इतर अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत आरोग्याची वारी पंढरीच्या दारी व आरोग्य विषयक दूरचित्रवाहिनीचे जिल्हा परिषद मुख्यालय आवारात उद्घाटन करण्यात आले.
कोल्हापूर जिल्ह्यातून 69 दिंड्या जाणार आहेत. यापैकी मुख्य दिंडी कसबा सांगाव येथून 8 जुलै 2024 रोजी जाणार आहे. ही दिंडी जिल्ह्यातील प्रमुख तालुक्यातून मुक्काम करत पुढे जाणार आहे. तसेच इतर दिंडींचा मार्ग हा कोल्हापूर ते पंढरपूरकडील मुख्य मार्गावरील गावातून जाणार आहे. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामार्फत सुसज्ज ॲम्ब्युलन्ससह 2 आरोग्य पथक व 15 आरोग्य दूतांमार्फत आरोग्य सेवा देण्यात येणार आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.